अर्चनाताई पाटील, धाराशिवच्या उमेदवार राष्ट्रवादीच्या, यांनी ओमराजे निंबाळकर म्हणजेच ओमदादा यांच्यावर टीका काय केली की म्हणे सहानुभूतीचं कार्ड आता जुनं झालंय, घासून घासून गुळगुळीत झालंय, ते काय आत्ता चालणार नाही. आणि समाजाला जे कुटुंबातले वाद आहेत याच्याशी काहीच घेणं देणं नाही, समाज हा विकास कोण करतं याकडं लक्ष देणार आहे. तर बरं झालं अर्चनाताई पाटील, तुमच्या तोंडानं सत्यता तुम्हीच बाहेर काढली. ठीक आहे, ओमराजेंचं सोडा, सहानुभूतीचं जे कारण म्हणताय तुम्ही गुळगुळीत तर ठीक आहे, पण तुम्हाला ही माहीत असणं गरजेचं आहे. गुळगुळीत गोटा हा खूप लागतो बरं का, कारण त्याच्यावर जे त्यानं भोगलेलं असतं गुळगुळीत होण्यासाठी घासताना जो त्यानं संघर्ष केलेला असतो त्यामुळं तो खंबीर झालेला असतो. आणि राहिला प्रश्न समाजाला फक्त विकासाची गरज आहे, आम्ही पण तेच वरडून वरडून सांगतोय की समाजालाही फक्त विकासाची गरज आहे. आणि राणा दादानं म्हणजेच तुमचे पतिदेव यांनी भाजपमध्ये जाऊन असा कोणता विकास केला हो, ते आता तुम्ही करणार आहेत. आता विचार करा तुमच्या कुटुंबाचा किती भारी प्लॅनिंग होता. म्हणजे भाजपमध्ये नवरा जातो, राष्ट्रवादीमध्ये बायको येती, म्हणजे तुमच्या नवरा बायकोतच मुळात एकी नाही, तर तुम्ही समाजाला एकजूट कसे ठेवणार आहेत? टीका करताना तरी विचार करा, आपलेच शब्द आपल्यावर उलटू नये अशा भाषेत तरी बोला. आणि सहानुभूती मिळवणं ही खूप मोठी गोष्ट आहे, कारण जनता काय भोळी नाही, जनतेला चांगलं कळतं की कुणाला सहानुभूती द्यायची आणि कुणाला द्यायची नाही. म्हणून जरा, आणि ही तर सत्यता आहेच, तुमच्या कुटुंबाने एक जीव घेतला, तुम्ही तुमचा बाप गमावून बघा, तुम्ही तुमचा बाप रक्ताच्या थारोळ्यात बघा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल की आपण आपलं माणूस गमावल्यावर काय दुःख होतंय. आणि आज तुम्ही दादांच्या वडिलाच्या दुःखाचा की सहानुभूतीचं नाव देऊन बाजार मांडताय. उद्या हीच गोष्ट जर तुमच्या वडिलाच्या बाबतीत झाली तर तुम्ही असे शब्द बोलणार आहेत का? आणि सहानुभूती जनतेनं दादाला का दिली तर दादाच्या वागण्यात सत्यता होती म्हणून. तुमच्यासारखं नाही, दादा एकनिष्ठ आहेत, तुमच्यासार सारखं नाही की इकडून पैसा मिळाला तिकडं उडी मारायची, तिकडून पैसा बंद झाला इकडं उडी मारायची. आधी तुमच्या कुटुंबातली एकता ठेवा, म्हणजे नवरा इकडं बायको इकडं ही सोडून द्या आणि मग बोलताना दुसऱ्याला बोला. जय महाराष्ट्र.